महाराष्ट्राला इतिहासात पहिल्यांदाच महिला उपमुख्यमंत्री मिळणार आहेत. अजित पवारांच्या निधनानंतर रिकाम्या झालेल्या खुर्चीवर आता सुनेत्रा पवार बसणार आहेत. राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणाऱ्या या शपथविधीबद्दल आणि अर्थखात्याबद्दल नक्की काय निर्णय झालाय आणि सुनेत्रा पवारांकडे कोणती खाती असणार आहेत जाणून घेऊया त्या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. महाराष्ट्राच्या राजकारणात आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक ठरणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी आता त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या पुढे आल्या आहेत. आज सायंकाळी पाच वाजता सुनेत्रा पवार महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. या शपथविधीसोबतच त्या राज्याच्या पहिला महिला उपमुख्यमंत्री ठरतील, ज्यामुळे हा क्षण राज्याच्या राजकीय इतिहासात खरं तर सुवर्णाक्षरांनी लिहिला जाणार आहे. अजित पवारांच्या जाण्यानं पक्षावर आणि राज्याच्या प्रशासनावर झालेला परिणाम पाहता ही जबाबदारी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मात्र या शपथविधीसोबतच सर्वांचं लक्ष लागलंय ते खाते वाटपाकडे. अजित पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्री पदासोबतच राज्याचं अत्यंत महत्त्वाचं अर्थ आणि नियोजन खातं होतं. आता सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री होत असताना त्यांच्याकडे कोणती खाती येणार यावर बरीच चर्चा सुरू होती आणि आता त्याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुनेत्रा पवार आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील, मात्र तुर्तास त्यांच्याकडे अर्थ खात्याची जबाबदारी दिली जाणार नाही. अजित पवार यांच्याकडे असलेली राज्य उत्पादन शुल्क आणि क्रीडा विभागाची जबाबदारी सुनेत्रा पवार यांच्याकडे सोपवली जाईल. मात्र राज्याचं बजेट आणि आर्थिक नियोजनाचं महत्त्व पाहता अर्थखात्याचा निर्णय सध्या राखून ठेवण्यात आला आहे. सध्या राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन तोंडावर आलंय. अशा तांत्रिक बाबींमुळे अर्थखात्याचा पदभार कदाचित अधिवेशनानंतर सुनेत्रा पवार यांच्याकडे दिला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजच्या शपथविधीमध्ये त्या केवळ उपमुख्यमंत्री आणि इतर काही महत्त्वाच्या खात्यांची शपथ घेतील. आजचा हा शपथविधी सोहळा अत्यंत साध्या पद्धतीने पार पडणार असून सुनेत्रा पवार यांच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही नेत्याचा शपथविधी आज होणार नाही. या महत्त्वाच्या शपथविधीपूर्वी राजकीय घडामोडींनाही मोठा वेग आला आहे. आज दुपारी दोन वाजता विधानभवनात राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षाची तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीत सुनेत्रा पवार यांची विधिमंडळ गटनेतेपदी अधिकृत निवड केली जाईल. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी या संदर्भात विधिमंडळात पक्षाचं अधिकृत पत्रही सादर केलं आहे. या सर्व प्रक्रियेसाठी सुनेत्रा पवार बारामतीहून मुंबईत दाखल झाले आहेत. इथे आणखी एक तांत्रिक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे, तो म्हणजे सुनेत्रा पवार सध्या राज्यसभेच्या सदस्य आहेत. राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर आणि विधिमंडळात सक्रिय झाल्यानंतर त्यांना आपल्या राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा द्यावा लागणार आहे. त्यामुळे आगामी काळात राज्यसभेची एक जागा रिक्त होईल आणि तिथं कोणाची वर्णी लागतं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच अजित पवारांच्या निधनानंतर राज्याच्या राजकारणात जी अनिश्चितता निर्माण झाली होती ती काही अंशी कमी करण्याचा प्रयत्न महायुतीकडून केला जातोय.
सुनेत्रा पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद सोपवून भावनिक आणि राजकीय अशा दोन्ही समतोल साधण्याचा हा प्रयत्न आहे. राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार कशा पद्धतीने कारभार हाकतात आणि अर्थ खात्याचा पेच कसा सुटतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.